नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजचा व्हिडिओ की नाही थोडासा वेगळा आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मुलांविषयी बनवलेला आहे. तर विषय असा आहे की शाळेत जाणाऱ्या मुलांना चांगले संस्कार कसे द्यायचे, चांगले संस्कार म्हणजे काय, आपल्या मुलांना समजलं पाहिजे की चांगलं काय आहे, वाईट काय आहे, कुठल्या गोष्टी चांगल्या आहेत आपल्यासाठी, कुठल्या गोष्टी चुकीच्या आहेत, मुलांनी काय केलं पाहिजे किंवा काय केलं नाही पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला मुलांना सांगायच्या आहेत. किंवा मुलांनी शिक्षकांसोबत, घरात मोठ्या माणसांसोबत कसं वागलं पाहिजे, की घरात लहान भावंड असतात त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्याला मुलांना शिकवणं तितकंच गरजेचं आहे. तसेच मुलांनी अभ्यास किती वेळ केला पाहिजे, कसा केला पाहिजे, हे सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर मुलांचा अभ्यास कधी घ्यायचा आणि कसा घ्यायचा, तर ज्यावेळेस मुलं लहान असतात की नाही तेव्हापासूनच त्यांचा आपल्याला अभ्यास घ्यायला सुरुवात करायला पाहिजे. असं म्हणतात ना की मुलांचं बेसिक म्हणजे मुलांचा पाया पक्का पाहिजे तेव्हाच त्यांना पुढे सगळा अभ्यास जमेल. तर त्यासाठी मुलं लहान असतानाच आपल्याला त्यांना थोडीशी अभ्यासाची सवय लावली पाहिजे, वेळच्या वेळेला अभ्यास केला पाहिजे मुलांनी. मी असं म्हणत नाही की तुम्ही मुलांचा फक्त अभ्यासच घ्या, त्यांना थोडाफार खेळू पण द्या, पण तुमची मुलं जर स्कूलमध्ये जात असतील ना तर अभ्यास करणंही तितकंच महत्त्वाचं आहे, तुम्हाला माहिती आहे. जर तुमची मुलं जर मोठी असतील तर रोज बघा की तुमची मुलं कसा अभ्यास करतायत, किती वेळ अभ्यास करतायत, आणि जर एखादा विषय तुमच्या मुलांना अवघड जात असेल तर तो विषय शिकवायचा प्रयत्न करा, त्यांना त्या विषयाची आवड निर्माण करून द्या, जेणेकरून त्या विषयात तो आवडीने अभ्यास करेल. रात्री मुलांना की नाही दहा वाजेपर्यंत झोपण्याची सवय पाहिजे, लवकर मुलं झोपले पाहिजेत आणि सकाळी लवकर उठले पाहिजेत, ही सवय मुलांना पाहिजेच. सकाळी बऱ्याचदा की नाही मुलांना स्कूलची घाई असते, सगळ्यांनाच असते, त्यातून पण जर थोडासा वेळ मिळाला ना तर मुलांना थोडासा व्यायाम करायला सांगा. मुलांनी व्यायाम जर केला ना सकाळी तर मुलं दिवसभर फ्रेश राहतील, मुलं स्कूलमध्ये गेल्यावर थकणार नाहीत. ही सवय मुलांना लावायचा प्रयत्न करा. तुमची मुलं ज्या विषयात जास्त हुशार आहेत ना त्या विषयाचा जरा जास्त अभ्यास करून घ्या त्यांच्याकडून. मुलांचं पुढचं भविष्य कुणालाच माहिती नसतं, कदाचित त्या विषयामध्ये आपली मुलं करिअर करू शकतात, त्यामुळे त्यांना जो विषय आवडतोय की नाही त्याचा त्यांना भरपूर अभ्यास करू द्या. स्कूलमध्ये जो होमवर्क दिलेला असतो ना तो घरी आला की मुलांनी कंप्लीट केला आहे की नाही ते बघणंही तितकंच गरजेचं आहे.
किंवा केला नसेल तर तर करून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आत्ताची मुलं की नाही मोबाईल, टी व्हीकडे खूप लक्ष देतात. तर मी असं म्हणत नाही की तुम्ही मुलांना मोबाईल देऊ नका, टी व्ही देऊ नका पाहायला. तर एक वेळ ठरवून द्या मुलांना टी व्ही बघण्याची की या वेळेत तुम्ही टी व्ही बघा. मुलं ज्यावेळेस टी व्ही बघतात ना त्यावेळेस त्यांना की नाही चार गोष्टी चांगल्या शिकतील असे प्रोग्रॅम टी व्हीला लावून द्या. मोबाईलचा वापर टाळा. शक्यतो आजकाल काय होतं ना, मुलं लहान असतानाच मुलांना मोबाईल दिला जातो. लहान मुलं जेवत नसली किंवा आपल्याला एखादं काम असलं ते करू देत नसली ना, आपण काय करतो की त्यांना लगेच मोबाईल लावून देतो. तर असं न करता मुलांना शक्यतो मोबाईल देण्याचा टाळा. आपली मुलं जर घरात असतील आणि अभ्यास करत असतील तर आपण टी व्ही बघणं किंवा मोबाईल बघणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर असं करू नका. मुलं जर अभ्यास करत असतील ना तर त्यांचा तुम्ही अभ्यास घ्या किंवा तुमची तुम्ही कामं करू शकता. पण मुलं अभ्यास करत आहेत आणि आपण टी व्ही बघतोय हे पूर्ण चुकीचं आहे. तर अशा वेळेस मुलांना वाटतं की आई पप्पा मला अभ्यास कर म्हणतात आणि स्वतः टी व्ही बघतात. त्यापेक्षा टी व्ही बंद ठेवा आणि मुलांकडे लक्ष द्या. आणि वेळ असेल तर मुलांसोबत खेळण्याचा प्रयत्न करा, मुलांशी मैत्रीचं नातं निर्माण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून स्कूलमध्ये ज्या काही गोष्टी झालेल्या असतात ना तर ते मुलं आपल्याशी शेअर करतात, प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगतात. वेळोवेळी मुलांशी बोलण्याचा प्रयत्न करा. त्यांना काय चांगलं आहे, काय वाईट आहे, आपण कोणाशी चांगलं वागलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी मुलांना आपण सांगणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हो, तुमच्या मुलांची तुलना दुसऱ्या मुलांसोबत कधीही करू नका किंवा दुसऱ्या मुलांचं खूप कौतुक तुमच्या मुलांसमोर करू नका. मी माझा अनुभव सांगते, मी कधी माझ्या मुलींसमोर दुसऱ्यांचं कौतुक केलं ना तर त्यांना खूप वाईट वाटतं. त्यांना वाटतं की ती मुलं तुला आवडतात आणि आम्ही तुला आवडत नाही. तर असं प्लीज करू नका. तुम्हाला जर घरी वेळ नसेल किंवा तुम्हाला घ्यायला जमत नसेल मुलांचा अभ्यास तर मुलांना ट्युशन लावा एखादं. मी माझ्या मुलांना ट्युशन लावलेले आहेत की मला वेळही नसतो आणि मला तितकं जमतही नाही मुलांचं घेणं, म्हणून मी मुलांसाठी ट्युशन लावलेले आहेत बाहेर. मला जर मुलांचा अभ्यास घेणं जमत असेल, वेळ असेल तर नक्कीच तुम्ही मुलांचा अभ्यास घरी घ्या. तुमच्या मुलाला एखाद्या वेळेस एक्झाममध्ये मार्क कमी पडले असतील तर त्यांना रागवू नका किंवा मारू नका. त्याला समजून सांगा की नेक्स्ट टाईम तू खूप अभ्यास कर आणि छान मार्क पाड, म्हणजे त्यांना ते पटेल. तुमच्या मुलांचा आत्मविश्वास तुम्हीच वाढवू शकता, बाकी कुणीही वाढवू शकत नाही. तर त्यांना प्रत्येक गोष्ट समजून सांगा. रागवून सांगून उपयोग होणार नाही, मारूनही काही उपयोग होत नाही. तर मुलांच्या स्कूलमध्ये कुठल्या एक्झाम असतील, कुठले कॉम्पिटिशन असतील, स्कूलमध्ये बऱ्याचदा गेम असतात, कॉम्पिटिशन होतात, तर त्यामध्ये मुलांना की नाही पार्टिसिपेट करू द्या. मुलांना अभ्यासाव्यतिरिक्त थोडंसं काही चेंज हवा असतो, तर मुलांना स्कूलमध्ये बरेचसे गेम वगैरे असतात त्यामध्ये खेळू द्या, कॉम्पिटिशनला उतरवा. तुम्हाला जर पॉसिबल असेल तर मुलांना एखादा गेम किंवा एखादी डान्स किंवा गायन कुठलीही आवड असेल ना तर त्याचा क्लास लावा. मुलांमध्ये स्वतः अभ्यास करण्याची, स्वतः एखादी गोष्ट समजून घेण्याची किंवा एखादी गोष्ट जमत नसेल तर स्वतः जाणून घेण्याची सवय लावा.
मुलांमध्ये नवीन नवीन गोष्टी शिकण्याची सवय असली पाहिजे. आपल्या मुलांनाही थोडासा ब्रेक हवा असतो, तर त्यासाठी कधी तुम्हाला वेळ मिळाला ना तर मुलांना बाहेर फिरायला घेऊन जा. ज्यावेळेस कधी तुम्ही बाहेर फिरायला जाल ना त्यावेळेस ऐतिहासिक ठिकाणी मुलांना फिरायला घेऊन जा, तिथली माहिती सांगा. बऱ्याचदा स्कूलमध्येही मुलांच्या ट्रिप जातात, तर त्या ट्रिप्सला एखाद्या वेळेस तुम्ही मुलांना पाठवत जा, म्हणजे मुलंही आनंदी राहतात. जर मुलं लहान असतील तर नका पाठवू, जर मोठे असतील त्यांना बऱ्याचशा गोष्टी समजत असेल ना तर नक्कीच मुलांना ट्रिपला पाठवा. तुम्हाला जर मुलं असतील किंवा मुली असतील तर मुला मुलींना दोघांनाही सांगा की स्कूलमध्ये मुलांसोबत किंवा मुलींसोबत कसं बोललं पाहिजे, कशी मुला मुलींना रिस्पेक्ट दिली पाहिजे, तर या गोष्टी सांगणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही चुकलं असेल तर समजून घ्या. माझ्या अनुभवातून मी थोडासा व्हिडिओ बनवून मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.